नाना पाहिजे नानासाहेब पुढे नानासाहेब पुढे खरं बघितलं तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली ही आपली संस्था स्थापन झालेली आहे ते मला काही जास्त भाषण दिसत त्याचं मत आहे मला काय मुद्देवर बोलायचे तुमचे तुम्हाला सांग माहिती पण अनेक मुद्द्यावरती आजपर्यंत कधी निवडणूक झाली का नाही झाली आपण तुम्ही आम्ही सर्वांनी या तालुक्याचे आमदार बाबाजी शेठ मी काम केलं आणि त्याच्या नानासाहेबांच्या मित्राचा बावन्न हजारांनी पराभव केला बावन्न हजार मत डोका ऍक्च्युली त्या दिवशी नानासाहेब रडले असतील त्यांना फार दुःख झाले असेल त्यांच्या मित्राचा पराभव झाला आणि ऍक्च्युली मी तुम्हाला भविष्यात सांगतो इथून पुढे भविष्यात बावन्न हजार मतांनी पंचाळीस आमदाराचा परत पराभव होणार नाही खरोखर परंतु नानासाहेबांना वाईट वाटत आता काय त्यांच्या मित्रांची चौथी निवडणूक लावायची ती लावली आणि अण्णांनी सांगितले गिरुनांनी सांगितलं दूध का दूध का दूध आणि दूध का म्हणजे पाणी का पाणी होणं जरुरी का हे झालेलं आहे अॅक्च्युली अठरापैकी चौदा आपले चार त्यांचे चारपदी आपले विचारांचे आहेत चारही नाणासाहेब तुमच्या विचारांचे आहेत आपलेच ले गुरु त्यांना काय करू नका तुमच्यापासून सांगतोय <laughs> आणि बाबासाहेब आमदार साहेब ही तुमची विजयाची सुरुवात झालेली आहे इथून पुढच्या काळात ना गट ना तट ना गट ना तट ना, ना पक्ष आपण सर्व एकत्र आहोत आणि आपल्याला तालुक्यातली पूर्ण खंडोची खोपडीची पिलावळ संपवायची आहे आणि त्याला मी सांगतो बाबा तुम्हाला माहिती नसलो ओपन सांगतो मी दादाकडे गेलता आणि दोन चार कार्यकर्ते होते तुम्हाला माहिती नसेल विजू शेटला माहिती समोर नाना समांना माहिती आहे दादा तो सबोधी दादा म्हणजे अण्णांना मला खबर सांगतो तुम्हाला माहिती आहे ना बोलून घर बोलून का कर दादा तू गेले दादा म्हणजे कोण माहिती ना म्हणते आपले म्हणजे अण्णांना पैसे दिले पाहिजे नंतर अडीच वर्षांनी मंत्रा दिलं पाहिजे सांगितलं म्हणले बाबा तू दारूक अकरा वाजता तो उठतोस कैलास मला काय सांगतोस दादा रुपया सांगत अरे म्हणजे दिलीप तुला देते दे ना वीस रुपये तर ते काय रेल्पेची पड म्हणते आणि तू आता आराम कर तू आराम कर म्हणले आणि त्यांनी मुद्दाम खंडीच्या वाटप आम्पेड्या टाकायचा प्रयत्न केलाय परंतु हिरो सांगितलं दूध का दूध पाणी का पाणी हसोबत लक्षे होणार जरुरी का त्या आज तालुक्याला कळालंय आणि इथून पुढं बाबासाहेब काळे आपण सर्वजण एकत्र जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायती सगळ्या निवडणुका तुमच्या मार्गाने नानासाहेबांच्या आपण छोटे कार्यकर्ते करते आपले मार्ग फादर नानासाहेब आहेत आणि माझ्या आयुष्यात जाऊ त्यांनी मी बैलगाडं मी मालक नंतर व्यापारी नंतर परंतु मी इतका प्रामुणिक पोहोचलो का रिअली सांगतोय मनापासून म्हणजे माझ्या मी दर चतुर्थीला गणपती बाबत जातोय नानासाहेबांनी कानासाहेब म्हणजे यांचा गणपती शपथ घेऊन सांगतोय यांच्या इतका प्रामाणिक सल्ला देणारा माणूस मी खेळ तालुक्याच्या राजकारणात कधी बघले नाही कधीच नाही कधीच मी नाही सांगणार त्यामुळे आपण सगळे एकत्र आहोत ही आपलीच ताकद जे सर्वजण एकत्र आले आहेत तालुक्याचे आमदार तुम्हाला फार मोठी जबाबदारी आहे आणि गट गट पक्ष विक्षानंतर आपण तालुक्यात सगळे एकत्र आहेत सगळे निवडणूक जे निवडून आलेत तुम्हाला शुभेच्छा चौदा जण नाही अठरा जण आपल्या आहेत जा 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 तुम्ही जाणून द्या आणि आमचे मित्र विनायक शेठ तुम्ही आलेत तुम्हाला शंभर टक्के संधी भेटणार आणि मी बाबा शेटकरांनी तुम्हाला शब्द देतोय भविष्यात सुद्धा सगळेजण आपण एकत्र आहेत एकत्र राहू आणि तालुक्यातला जो रावण जो बसला होता त्याला समून टाकतो तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा थांब जय जय महाराष्ट्र